नमस्कार मंडळी. बघता बघता दोन हजार चोवीस हे वर्ष संपलं, दोनच दिवस राहिले. आता हे कसं साजरं करायचे याचे प्लॅनिंग सुरू झाले असतील भरपूर जणांची. काही जणांनी नवीन वर्ष दोन हजार पंचवीस हे वर्ष खूप जल्लोषात साजरं करायचं किंवा त्याचे काही नवीन संकल्प हे पण केले असतील. मी पण एक संकल्प केलाय वाचन करण्याचा. पण यामध्ये एक कुठंतरी वाचलेलं आठवलं की दोन जानेवारी ही तारीख कशासाठी प्रसिद्ध आहे, तरी एक जानेवारीला केलेले संकल्प मोडण्यासाठी. आपलं तसं होणार नाही, प्रयत्न करूया. आता या वर्षातला संकल्प म्हणजे मी वाचन करणार आणि वाचलेलं जे आहे आपल्या सर्वांशी शेअर करणार. मला वाचनाचा छंद लागला तो बिरादार सरांमुळे. प्राथमिक शिक्षण गावातल्या जिल्हा परिषद शाळेत झालं वंजारवाडी इथं, आणि माध्यमिक शिक्षण साने गुरुजी विद्यालय येस्तार, जे की मन्याड किनाऱ्यावर, मन्याड नदीच्या किनाऱ्यावर वसव वसलेलं शहर आहे. एक छोटंसं गाव आहे, शहर कुठलं, एक छोटंसं गाव आहे. Doctor D B Lohare sir हे संस्थापक अध्यक्ष आणि या साने गुरुजी विद्यालयासाठी ज्यांनी अपार कष्ट घेतले, ज्यांच्या अपार कष्टातून मेहनतीतून मन्याडचा नदीचा आजूबाजूचा परिसर, आजूबाजूच्या परिसरातले विद्यार्थी जे फुलून गेले असे साने गुरुजी विद्यालय या ठिकाणी झालं. सरांनीच वाचनाची सवय लावली, वाचत जा, शाळेतल्या लायब्ररीतून वाचत जा. माझं पहिलं पुस्तक वाचलं ते श्यामची आई, मातृहृदय साने गुरुजी यांनी लिहिलेलं आई आणि मुलगा याच्यात किती प्रेमळ नातं असतं याविषयी लिहिलेलं पुस्तक वाचन करण्यात आलं. नंतर शाळेतच कथाकथन स्पर्धा व्हायच्या आणि त्यामध्ये मी पहिलं मनोरंजनात्मक एक विनोदी पुस्तक वाचलं, ते म्हणजे गाढव चाललं दिल्लीला. आणि योगायोगानं या स्पर्धेमध्ये माझा पहिला नंबर आला. मग वाचनाबद्दल आणखी आवड सुरू झाली. मग लहान असताना जसं सर्वजण वाचतात त्या पद्धतीने अकबर बिरबलाच्या गोष्टी, इसापनीती, कॉमिक्स, विनोदी जोक्स, पुस्तकं हे वाचण्यात आलं. पण आई वडिलांना ते काही जास्त काही आवडायचं नाही, कारण की त्यांना असं वाटायचं मुलांना शिकावं आणि नोकरीला यायला पाहिजे बाबा. मग आम्ही त्यात एक मार्ग शोधून काढला की काय करायचं, पुस्तक, अभ्यासाचं पुस्तक घ्यायचं आणि आतमध्ये गोष्टीचं पुस्तक ठेवायचं. अभ्यास पण करायचा आणि सोबत सोबत हे गोष्टीचं पुस्तक वाचायचं. पण मग यात काही असे विनोदी प्रसंग घडायचे, त्याबद्दल आपण नंतर केव्हा तरी बोलूच.
घरी थोडासा आजोबा, वडील, आई यांचा एक संत परंपरेचा, वारकरी संप्रदायाचा एक वारसा असल्यामुळं मग घरी तुकारामांचे, ज्ञानेश्वरांचे, एकनाथांचे, नामदेवांचे, सर्व संतांचे अभंग वाचण्यात यायचे. रामायण, महाभारत, गावच्या सार्वजनिक पोथी वाचनामध्ये मी तिथं जायचो त्यावेळेस वाचन करायचो. लहानपण एकदम मजेत, मस्त ज्ञानेश्वरीचं पारायण गावच्या सप्त्यामध्ये, हे असं एकदम मस्त मजेत व्हायचं. मग नंतर अकरावी बारावीला अहमदपूरला शिकायला गेलो आणि हळूहळू हळूहळू वाचन कमी झालं. डी एडला असताना मग बिरादार सरांची भेट व्हायची, अधूनमधून व्हायची. मग डी एडला असताना बिरादार सरांनी विचारलं वाचन वगैरे चालू आहे का? मग सरांना सांगितलं सर आता थोडंसं वाचन कमी झालं. मग सरांनी काय केलं की तू वाचन वाचन परत सुरू कर असं सांगितलं. सरांनीच मला एक निवासी हॉस्टेल अहमदपूरला होतं, तिथे एक शिक्षकाची नोकरी लावून दिली की दीड हजार रुपये महिना आणि दोन वेळचा मेसचा डबा माझा आणि माझ्या भावाचा. ही माझी पहिली कमाई समजा नोकरीला लागण्या अगोदरची. मग छानपैकी तेव्हा वाचन करायचो. मग पहिल्यांदा डी एडला असताना एक पुस्तक वाचण्यात आलं, मृत्युंजय, शिवाजी सावंतांनी लिहिलं, अतिशय जबरदस्त पुस्तक. कारण त्यांनी त्यांच्या भाषणशैलीतून अजरामर करून टाकलं. पण ज्यावेळेस मृत्युंजय हे पुस्तक वाचलं आणि कर्णाचा एक जबरदस्त फॅन झालो, पण भगवंत श्रीकृष्णांचा मात्र राग यायला लागला. हे पुस्तक वाचताना कितीतरी प्रसंगात रडलो अक्षरशः. पण श्रीकृष्णावरचा राग यायला लागला की त्यांनी चूक केलं भरपूर वेळा, त्यांच्यामुळं कर्ण मेला वगैरे, त्याचा मृत्यू आला असं वाटायचं. पण त्याच वर्षी शिवाजी सावंतांनीच लिहिलेली युगंधर ही कादंबरी वाचण्यात आली भगवान श्रीकृष्णांच्या आयुष्यावरची, आणि कृष्णावरचा राग गायब झाला, पळून गेला. आणि मग एक गोष्ट लक्षात आली की अर्धवट वाचन जर केलं आपण तर, किंवा अर्धवट माहिती जर घेतली आणि त्याच्यावर जर पूर्ण मत बनवलं तर ते धोकादायक असू शकतं किंवा चुकीचं असू शकतं. मग थोडंसं स्थिरता यायला लागली की वाचन करायचं, त्याच्यावर थोडंसं चिंतन वगैरे करायचं की लेखकानं कसं लिहिलेलं असेल, त्याच्या विचारानं लिहिलेलं असेल, थोडेसे आपले विचार आपल्या आयुष्याशी जुळवणूक करायची. मग नोकरी लागली, बिरादार सरांचा अधूनमधून संपर्क घ्यायचोच मी, कारण म्हणजे असे काही आयुष्यात प्रसंग घडले की ज्यामुळं माणूस एकदम खचून जातो. मग मीही खचून गेलो. पण मग सरांची भेट आणि सरांची भेट घ्यायची, त्यांच्याही आयुष्यात काही असे प्रसंग घडून गेले, त्याबद्दलही आपण नंतर सविस्तर बोलूच.
मग त्यातून मग लढण्याची प्रेरणा मिळायची, जगण्याची प्रेरणा मिळायची, वाचनाची दिशा ठरवायची. मग वाचन करत असताना मग पुढं व पु काळेंचे पुस्तकं एकदम पुस्तक वाचण्यात आले आणि त्यांचाही खूप जबरदस्त, म्हणजे सर्वसामान्य माणसांच्या कथा व्यथा मनोरंजनात्मक असतील किंवा वेदनात्मक असतील, त्यात सामान्य माणसांची खूप चांगल्या शब्दामध्ये वर्णन केलं व पु काळेंनी. त्यानंतर पुढं बंडखोर ओशो, ज्यांना विद्रोही आचार्य रजनीश, ज्यांनी पूर्ण जगभर त्यांचे विचार सर्वांना सांगितले असे, त्यांची पुस्तकं वाचण्यात आली. महाराष्ट्राला तर इतका संत परंपरेचा, त्याच्यानंतर साहित्य परंपरेचा वारसा आहे. रंगनाथ पठारे, भालचंद्र नेमाडे, आनंद यादव, डॉक्टर राजन गवस, आनंद यादव, त्यानंतर वि स खांडेकर, नाशी फडके, प्र के अत्रे, इतकं साहित्य परंपरेचा वारसा आहे. अ साळुंके, मग यांची पुस्तकं वाचण्यात आले. शेषराव मोरे यांची पुस्तकं वाचण्यात आले. आणि हळूहळू हळूहळू एक दिशा माझ्या स्वतःच्या आयुष्याला दिशा आणि दशा प्राप्त झाली म्हणायला हरकत नाही. आता हे सर्व मी वाचतोय आणि आपल्या सर्वांसोबत शेअर करतोय. तुम्हाला हे कसं वाटतं की हे वाचलेलं, शेअर केलेलं चांगलं वाटतं का, वाचन केलेलं हे चांगलं वाटतं का? आपल्या प्रतिक्रिया कळवा. हे चॅनल सुरू करतो, युट्यूब चॅनल, याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. मी सर्वांचा सर्वांच्या प्रतिक्रिया आवर्जून ऐकेल आणि त्याविषयी त्यात काही जर सुधारणा करायचं शक्य झालं तर मी त्या सुधारणा करेल. आपण सर्वजण नक्की आपल्या प्रतिक्रिया कळवाल या आशेवर आपलाच कृष्णा आरदवाड. धन्यवाद.